मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजुरकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार पक्षाचे तिकीट मिळावे, कार्यकर्त्यांची अपेक्षा. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेले जाईचा मारुती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री पोपटराव जेजुरकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे तिकीट मिळावे अशी अपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सातपूर कॉलनीतील मौले हॉल येथे पदाधिकारी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोपटराव जेजुरकर यांच्या कार्यकर्त्यांनी ही मागणी केली. या कार्यक्रमाचे आयोजन विभागीय अध्यक्ष जीवन रायते व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकाऱ्यांनी केले होते. या कार्यक्रमास नाशिक शहरातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. या सर्व पदाधिकाऱ्यांसमोर पोपटराव जेजुरकर यांना राष्ट्रवादीचे तिकीट मिळावे अशी अपेक्षा त्यांच्या हितचिंतकांनी व्यक्त केली आहे.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना वंदन करतो आणि आलेल्या सर्व पदाधिकारी व आमचे ज्येष्ठ नेते व अध्यक्ष आणि सर्व जे व्यासपीठावर मान्यवर उपस्थित त्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी प्रभाग क्रमांक 10 मध्ये उमेदवारी करू इच्छितो. तर भाऊ, तुम्हाला सांगण्याचं एवढंच आहे का मी 10 मध्ये एक चांगलं काम करतो आणि तसं आम्हाला आता काही रंजन भाऊ झालं, अमराज भाऊ झालं, नाना झाले, आमचे बाळासाहेब पाटील झाले, दाजी झालं, योगीता ताई झालं, यांचं मार्गदर्शन कायम लाभत राहतं का तुम्ही कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तर भाऊ, मी एवढं सांगतो का आता रंजन भाऊ मला एकदा सांगितलं होतं का प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतर त्या घरामधल्या प्रत्येकाचं नाव आणि त्या फॅमिलीमध्ये किती मतदान आहे, त्यांची नावं काय काय आहे, हे तुमचे कमीत कमी 500 ते 700 घरांमध्ये तुमची वैयक्तिक ओळख पाहिजे, असं त्यांनी मला त्यावेळेस सांगितलं होतं. आणि ते मी पक्क केलं. आणि मी दररोज काही जास्त करत नाही, 5-7 घर फक्त फिरायचो. 5-7 घरात गेलं की तिथं चहा पाणी घेणे करणं. हे का करायचं का आपल्याला जर इलेक्शनला निवडून यायचंय, हो, तर आपण कोणीच काही आपल्या वैयक्तिक मतदान पाहिजे, पक्षाची पाठिंबा राहणारच आपल्याला. आपल्या आजीदादांचं काम इतकं मोठं आहे का त्यांनी बघा आपली सत्ता नसताना सत्तेत आले, सत्तेत आल्यानंतर कसं जनतेचे कामं केले. लाडकी बहीण योजना खरं अजितदादांनीच आणली आणि ह्या अशा कामं केल्यामुळं आपण जनतेला सांगू शकतो आमचा पक्ष किती जनतेसाठी चांगला आहे आणि किती जनतेचे कामं करेल. तसं भुजबळ साहेबांनी उड्डाणपुलाचं काम केलं. असे भरपूर कामं आपल्या पक्षातर्फे होत असतात. आणि अशा वेळेस एक लाडकी बहीण, लाडकी बहिणीचं तर बघा आतापर्यंत ऑगस्टचा सुद्धा हप्ता मिळाला आहे सर्वांना, म्हणजे याचा खूप मोठा परिणाम होणार आहे.
तर त्यामुळं मी एवढं सांगू इच्छितो भाऊ, का आमच्या 10मधून मला तुम्ही उमेदवारी द्यावी. हो, त्याचा मी म्हणजे निवडून येण्याची पूर्ण शाश्वती घेतो. हो, कारण माझ्याकडं नाही काही, एक जाईचा मारुती मंदिर आहे, त्या मंदिराच्या माध्यमातून मी भरपूर आणि समाजसेवा चालत असते. त्याच्यामध्ये जसं आता आम्ही मागे सप्ताह केला, दररोज आमच्या हनुमान जयंती असते, त्यावेळेस इथं शिवजन्मोत्सव होतो, त्याच्यामध्ये माझा सागरा सर असतो, मी म्हणजे पुढे असतो. परत गुरु शिष्य जयंती असती, भीम जयंती असती, प्रत्येक ठिकाणी माझा सहभाग असतो. आणि परत आपल्या पक्षाविषयी तर थोडक्यात सांगल का, आपण सत्तेत असल्यामुळं इतकं चांगले चांगले कामं केलेले, त्यामुळं आपण सर्वांनी एकजुटीने जनतेला सांगितलं पाहिजे का हे आमचं काम अशा अशा पक्ष, आमच्या पक्षाचं इतकं मोठं काम आहे आणि आम्हाला जर काही तुम्ही निवडून दिलं तर आम्ही तुमचा इतका विकास करून दाखवू प्रभागाचा का परत दुसऱ्यांनी कोणी उभं राहायची हिंमत सुद्धा करणार नाही. कारण ते म्हणतात ना, भूतो न भविष्यतो. तर माणसाने जर ठरवलं का आपल्याला का विकास करायचा आहे, तो मनापासून तर करून दाखवतो. हे आपल्याला अजित पवार झालं, दादांच्या याच्यात झालं, परत भुजबळ साहेबांच्या झालं की ते कसे कामं करतात, इतके कामं पूर्ण करतात. तर त्यांचा आपण आशीर्वाद घेऊ किंवा त्यांची प्रेरणा घेऊ आणि त्या हिशोबाने आपण काम करू. भाऊ, एवढंच सांगतो, थांबतो. जय राष्ट्रवादी.
मिस्टर समाजसेवा आहे, पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी आतापर्यंत त्यांच्या मागे उभे राहिले. समाजसेवा ही खास तर माझे मिस्टर करतात, पण मी त्यांच्या सपोर्ट म्हणून मी त्यांच्यासाठी उभी राहते. पण तरी मी लेडीजचं सीट भेटलं तरी मी इच्छुक आहे. धन्यवाद.
हे प्रभाग क्रमांक 10 मधून इच्छुक आहे. आम्ही जाईचा मारुती मंदिर हे आमचं मोठं ट्रस्ट आहे आणि मोठा कारभार आहे एकदम चांगला. आणि त्यांचा व्यवसाय पण बिल्डरचा आहे, यात पण त्यांचं सहकार्य चांगलं आहे लोक गरीब लोकांशी. तर त्यांना मी व्यासपीठाला अशी विनंती करतो की त्यांना उमेदवारी ही द्यावी, अशी सगळ्यांना आग्रहाची नम्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.